हॅलो नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा लाडका शेतकरी मित्र गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण Washim जिल्ह्यातील रिअल आजचे गव्हाचे बाजारभाव काय आहेत ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मग शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला मग शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर बघा शेतकरी मित्रांनो, त्या तिकडे हराशी चालू होत आहे. लगेच आपण बाजारभाव गव्हाचे आजचे काय आहेत ते बघणार आहोत.
कर बावीसशे.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या गव्हाला भाव लागलेला आहे बावीसशे रुपये प्रति क्विंटल. गव्हाची क्वालिटी अशी आहे, बघू शकता.
हा
काय भाव लागला?
साठ तेवीसशे साठ चोवीसशे साठ.
तेवीसशे साठ रुपये का? भावपट्टी दाखवा ना याची. गहू कोणता आहे, जात कोणती आहे गव्हाची?
वाळी गहू आहे गव्हाचं, पोळी पण चांगली आहे.
हो, तर बघा शेतकरी मित्रांनो, या गव्हाला भाव लागलेला आहे तेवीसशे साठ रुपये प्रति क्विंटल. गव्हाची जात कोणती आहे?
ती कोल्हार कंपनीचा अंकुर म्हणून होती, अंकुर.
अंकुर का?
अंकुरची जात आहे, पण चांगला आहे गहू खायला.
हो, बरं बरं. कोणत्या गावच्या?
सोमठाणा.
सोमठाणा का? नाव काय म्हणले तुमचं?
माणिक मापारी.
माणिक मापारी का?
हो.
माल तुमचा आहे का त्याचा आहे?
नाही काय.
तुमचा आहे का? बरं बरं. तर शेतकरी मित्रांनो, आज Washim market मध्ये गव्हाला जास्तीत जास्त भाव मिळत आहे तेवीसशे तेवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे दोन हजारापासून ते बावीसशे रुपयापर्यंत. गव्हाची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो तर पंचवीसशे सव्वीसशे असा आज Washim market मध्ये गव्हाला भाव मिळत आहे. गव्हाची आवक आलेली आहे पस्तीसशे क्विंटलची. पुढील ज्वारीचे बाजारभाव बघूता आता. तर शेतकरी मित्रांनो, आज Washim market मध्ये ज्वारीला जास्तीत जास्त भाव चालू आहे दोन हजार ते एकवीसशे रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण भाव चालू आहे पंधराशे ते सोळाशे रुपयापर्यंत. ज्वारीची आवक आलेली आहे साठ पोत्याची. तर चला मग शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला आपल्या शेतकरी मित्राला जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा आणि लाईक करा. आणि तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान, धन्यवाद.